राष्ट्रवादीचे नेते आणि मा राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे आज अखेर कारागृहातून जवळपास चौदा महिन्यांनी बाहेर पडलेत. दोन वेळा जामीन मिळून देखील सी बी आयनं न्यायालयामध्ये आणखी काही पुरावे सादर करण्यासंदर्भातल्या अटी या ठिकाणी भूमिका जी आहे मांडली होती. त्यामुळे त्यांच्या जामिनाला स्थगिती द्यावी किंवा तुरुंगाच्या बाहेर जाण्याला स्थगिती द्यावी या संदर्भातली याचिका देखील दाखल केली होती. पण कुठलेही पुरावे सादर न झाल्यामुळे अखेर अनिल देशमुख यांचा जामीन जो आहे तो झाला आणि आज ते तुरुंगाबाहेर या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूण ईडीचा ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या आणि एकूण देशाच्या राजकारणामध्ये सी बी आयचा असेल, ईडीचा असेल जो वापर झाला, त्यामुळे कशा पद्धतीनं एक राजकीय वातावरण जे निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला किंवा एक राजकीय आरोप प्रत्यारोपांची राळ उठवण्याचा प्रयत्न केला गेला, या सगळ्या गोष्टींचा नक्की उपयोग कोणाला झाला, कशा पद्धतीने याचा उपयोग केला गेला का? ईडीने जे आरोप या ठिकाणी दाखल केलेत, हजारो कोटींचे, लाखो कोटी रुपयांचे आरोप या ठिकाणी समोर आले, पण नक्की ईडी याचे पुरावे का देऊ शकले नाही, की ईडीकडे पुरावे नसताना ही कारवाई झाली का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते अनिल देशमुखांच्या सुटकेनंतर या ठिकाणी विचारले जाऊ लागलेत. आपण जर राज्याच्या एकूण इतिहासामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये ईडीने कशा पद्धतीने कारवाई केली आहे, सी बी आयने कशा पद्धतीने रेड्स केले आहेत आणि त्यातून काय निष्पन्न झालं आहे का, एकूण राजकीय गदारोळ किंवा त्याचा राजकीय वापर करण्यात आलेला आहे का, या सगळ्या गोष्टींचा जर आढावा घेतला तर पाच जे महत्त्वाची प्रकरणं आहेत आपण त्यांच्याकडे या ठिकाणी लक्ष वेधू शकतो. ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं छगन भुजबळ जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्याविषयीचा आपण आढावा जो आहे तो आधी घेऊया. दोन हजार चौदाच्या आधी जेव्हा छगन भुजबळ हे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते त्यावेळी महाराष्ट्र सदन हा घोटाळा समोर आला आणि जवळपास पन्नास कोटी रुपयाचं हे टेंडर एका कंपनीला देण्यात आलं आणि ते कंपनीचं टेंडर जे आहे ते सबलेट छगन भुजबळ यांच्या कंप नातेवाईकांच्या संबंधित असलेल्या कंपनीने घेतलं. जवळपास पन्नास कोटी रुपयांचं टेंडर हे दीडशे कोटी रुपयांपर्यंत नेण्यात आल्याचा आरोप तेव्हा झाला. या हा जो पैसा आहे तो वेगवेगळ्या सेल कंपन्यांच्या मार्फत छगन भुजबळ यांनी या ठिकाणी वळवला असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी देखील केला होता. किरीट सोमय्या वारंवार दर दररोज एक नवीन पत्रकार परिषद घेऊन छगन भुजबळ यांच्यावर वारंवार वेगवेगळे आरोप या ठिकाणी त्यांनी केलेत. त्यांची मग आर्मस्ट्रॉंग कंपनी असेल, साखर कारखाना असेल, या संदर्भातले आरोप या ठिकाणी झालेत. त्यानंतर नवी मुंबईमधले त्यांचं जे एक मोठा बांधकाम प्रकल्प होता त्यामध्ये जवळपास ठे ठेवीदारांकडनं विशेषतः म्हणजे जे घर घेणार आहेत त्यांच्याकडनं या ठिकाणी डिपॉझिट म्हणून काही पैसे घेण्यात आले. जवळपास चौवेचाळीस कोटी रुपये घर ज्यांनी बुकिंग केलं त्यांच्याकडनं घेण्यात आले, पण त्यांना घर देण्यात आलं नाही असा आरोप देखील झाला आणि हे कंपनीचे पैसे जे आहेत ते इतरत्र दुसऱ्या कंपन्यांमध्ये वळवण्यात आले असा देखील आरोप झाला. या सगळ्या प्रकरणांमध्ये जेव्हा छगन भुजबळ यांना ईडीकडून अटक झाली, सी बी आयची चौकशी झाली, या सगळ्या चौकशीमध्ये जवळपास दीड वर्ष ते कारागृहात या ठिकाणी राहिले. त्यांचा पुतण्या समीर भुजबळ हा देखील राहिला, पंकज भुजबळ यांची देखील चौकशी करण्यात आली. या जवळपास दीड वर्षाच्या काळामध्ये छगन भुजबळांवर वेगवेगळे आरोप झाले. त्यांमध्ये एन एम आय टी हे त्यांच्या शिक्षण संस्थेचा देखील एक मोठा घोटाळा समोर आला होता. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर सी बी आय आणि ईडीनं त्यांची खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सदन घोटाळ्यामध्ये संपूर्ण चौकशी केली. या चौकशांमधून ज्या पद्धतीनं तो पैसा वळवण्यात आला तो कुठेही ल जो प्रूफ आहे तो होऊ शकला नाही आणि जे पंचेचाळीस कलम या ठिकाणी लावण्यात आलं होतं, ईडीनं लावलं होतं, ते कलमच न्यायालयानं सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं. या सगळ्या जर गोष्टी आपण पाहिल्यात तर हे कलम नक्की का लावण्यात आलं होतं? जर जे कलम अस्तित्वातच नाही त्या कलमाच्या आधारावर गुन्हे कसे दाखल होऊ शकले? या संपूर्ण प्रकरणाचं नंतर पुढे काय झालं आणि अजूनही त्या प्रकरणामध्ये ईडीने कुठलेही पुरावे का दाखल केले नाहीत? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जर पाहिल्या तर कुठेतरी ईडीचा सगळा हा वापर जो आहे तो राजकीय पणाने करण्यात आला का, केवळ सूडबुद्धीने कारवाई झाली का, किंवा एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्याचा हा संपूर्ण प्रयोग प्रयोग होता का? या सगळ्या गोष्टींवर आता जनतेमध्ये प्रश्न जे आहेत ते उपस्थित होऊ लागलेत. जे दुसरं प्रकरण आहे ते आपण यापुढे बघणार आहोत, ते म्हणजेच संजय राऊत यांचं प्रकरण. संजय राऊत यांच्यावर देखील अशाच पद्धतीने आरोप जे आहेत ते या ठिकाणी भाजपच्या नेत्यांच्या वतीने करण्यात आले. ते देखील किरीट सोमय्या जे आहेत ते इथे देखील सर्वात अग्रेसर होते. आपण जर पाहिलं तर पत्राचाळ प्रकरण च्या संदर्भात जवळपास एक हजार बत्तीस कोटी रुपयांचा व्यवहार जो आहे तो पत्राचाळ प्रकरणी झाला आणि जवळपास या एक हजार बत्तीस कोटीच्या ट्रान्झॅक्शनमध्ये काही पैसे जे आहेत ते संजय राऊत यांच्या अतिशय जवळच्या लोकांच्या खात्यामध्ये वळते करण्यात आले आणि त्याच खात्यामधून संजय राऊत यांच्या पत्नीच्या खात्यामध्ये देखील ऐंशी लाख रुपये जे आहे ते वळते करण्यात आल्याचा आरोप जो आहे तो या ठिकाणी करण्यात आला होता. ईडीनं या ठिकाणी संजय राऊत आणि त्यांच्या कुटुंबांची वारंवार कसून चौकशी केली. संजय राऊत यांना चौकशीला बोलवण्यात आलं. संजय राऊतांच्या जवळच्या जे लोक आहेत त्यांना ईडीनं ताब्यात देखील घेतलं होतं. या सगळ्या जर आपण गोष्टी पाहिल्या तर ईडीने वेगवेगळ्या ठिकाणी संजय राऊतांच्या घरी असेल, संजय राऊतांच्या कार्यालयात असेल छापे घातले आणि या छाप्यांमध्ये हाती काय आलं हे अजूनही समोर आलं नाही. केवळ अकरा लाख रुपये जे आहेत ते संजय राऊत यांच्या घरातून जप्त करण्यात आले. त्याचा खुलासा देखील संजय राऊत यांनी त्याच दिवशी या ठिकाणी केला होता की हे पैसे जे आहेत ते उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा श्रीराम जन्मभूमीच्या ठिकाणी जे दर्शन घेण्यासाठी, राम मंदिराच्या दर्शन घेण्यासाठी जेव्हा गेलो होतो त्यावेळी पक्षनिधी जो आलेला होता तो जमा करण्यात आलेला होता, ते हे पैसे असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं होतं. या सगळ्या गोष्टींमध्ये संजय राऊत यांच्या विरोधात न्यायालयामध्ये हा संपूर्ण खटला चालला. त्या ठिकाणी देखील ईडी कुठलाही मोठा पुरावा जो आहे किंवा जे ट्रान्झॅक्शन आहे ते ईडीने या ठिकाणी समोर आणून दाखवलं नाही आणि कुठेतरी संजय राऊत यांना या जवळपास तीन महिन्यानंतर जामीन मिळाला आणि संजय राऊत हे तुरुंगाबाहेर आले. नक्की संजय राऊतांच्या जर वर झालेले आरोप जे आहेत ते ईडीने ईडीने या संदर्भातली चौकशी केली, पण यात काही तथ्य आढळलं नाही किंवा या संदर्भातले कुठलेही मोठे पुरावे जे आहेत ते ईडी अजूनही या न्यायालयामध्ये देऊ शकलेले नाही. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर नक्की संजय राऊत यांच्यावर जे आरोप झाले ते पुरावे जे किरीट सोमय्या यांनी या ठिकाणी समोर आणले होते ते न्यायालयाला दिले नाहीत का, हा देखील प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो. नक्कीच या ठिकाणी काही लूपहोल जे आहेत ते ईडीने सोडले आहेत का, नक्की ईडीने जी कारवाई केली ती राजकीय सांगण्यातून केली का, या प्रकरणात काही तथ्य होतं का, हे असे अनेक प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. याचं पुढचं जे प्रकरण आहे यापूर्वीचं म्हणजेच अनिल देशमुख जे गृह मंत्री महाराष्ट्र राज्याचे होते, त्यांच्या काळामध्ये जे पोलीस आयुक्त परमबीर सिंग या ठिकाणी मुंबई पोलीस आयुक्त होते त्यांनी शंभर कोटी रुपये जे आहेत ते अनिल देशमुख यांना या ठिकाणी मागितल्याचा आरोप जो आहे तो केला आणि सचिन वाझे यांनी हे संपूर्ण प्रकरण आपल्याला सांगितल्याचा आरोप जो आहे तो होता आणि एक मोठा गदारोळ जो आहे तो या महाराष्ट्राच्या राजकारणात उठला. अनिल देशमुख यांच्या अनेक चौकशा ज्या आहेत ईडीने केल्या, सीबीआयने केल्यात. अनिल देशमुखांच्या जवळपास घरांवर, कार्यालयांमध्ये जवळपास शंभर ते दीडशे जे धाडी आहेत ते या ठिकाणी टाकण्यात आल्या, पण अनिल देशमुख यांच्यावर कुठलेही जे मोठे पुरावे आहेत ते या ठिकाणी समोर येताना दिसले नाहीत. अनेक शेल कंपन्यांमध्ये अनिल देशमुख यांनी पैसे वळते केल्याचा आरोप देखील किरीट सोमय्या यांनी या ठिकाणी केला. आपल्याजवळ मोठे पुरावे आहेत असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं, पण कुठल्याही पुराव्याच्या आधारावर जी ही केस आहे ती या ठिकाणी टिकली टिकू शकली नव्हती. त्यानंतर चांदीवाल आयोग या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमण्यात आला. चांदीवाल आयोग समोर देखील जे परमबीर सिंग आहेत किंवा सचिन वाझे यांनी स्पष्ट केलं की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ऐकीव माहितीवर होत्या आणि आपल्याला आपण कुठेही या श जे अनिल देशमुख आहे यांच्यासाठी पैसे जमा केले नाही असं वाझेंनी देखील चांदीवाल आयोगांसमोर मांड मांडलं आणि चांदीवाल आयोगाचा निकाल जो आहे तो सर्वोच्च न्यायालयात गेलं. या सगळ्या जर आपण गोष्टी पाहिल्या तर केवळ आरोपाच्या आधारावर या ठिकाणी अनिल देशमुख यांना अटक झाली का? जर पुरावे नसतील, केवळ व्हॉट्सअप चॅटिंगच्या आधारावर ही संपूर्ण कारवाई झाली का? त्याचे पुरावे का मिळू शकले नाहीत? जर ईडी आणि सी बी आयसारख्या संस्थांनी शंभर ते दीडशे छापे टाकले आणि जवळपास वीस वर्षापूर्वीचे जे ट्रान्झॅक्शन त्यांच्या शिक्षण संस्थेत झाले ते या ठिकाणी फक्त चार कोटीच्या समोर आले. त्यातले दीड कोटीचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते फक्त या ठिकाणी प्रूफ जे आहे ते ईडी या ठिकाणी करू शकली, पण त्याचा या शंभर कोटीच्या व्यवहाराशी कुठेही संबंध जो आहे तो जुळवता आला नाही. या सगळ्या जर आपण गोष्टी पाहिल्या, या सगळ्या गोष्टीनंतर न्यायालयाने दोन वेळा अनिल देशमुखांना जामीन दिला, पण अनिल देशमुखांची सुटका होऊ शकली नाही. वारंवार सी बी आय या ठिकाणी मुदतवाढ जी आहे ती मागत गेली. नक्की या सगळ्यांमागे कोण होतं? अनिल देशमुख यांची ही संपूर्ण कारवाई फक्त कथित प्रकरणावरनं होऊ शकते का? या गोष्टी ज्या आहेत त्या आता लोकांना याचे उत्तरं जी आहेत ती अपेक्षित आहेत आणि जसं जसं ही पुढची निवडणूक येईल त्यामध्ये देखील हे प्रश्न किंवा ह्या संपूर्ण मुद्दा जो आहे तो या ठिकाणी नक्कीच गाजणार आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एक मोठा जो सिंचन घोटाळा आपण समोर आला होता आणि राज्याचं सत्तांतर करण्यासाठी कारणीभूत ठरला होता, असा सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळ्याचा आरोप जो आहे तो भाजपच्या नेत्यांकडनं अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर करण्यात आला होता. खऱ्या अर्थानं दोन हजार एकमध्ये जेव्हा हा संपूर्ण दोन हजार एक ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये हा संपूर्ण दहा वर्षामध्ये जवळपास सत्तर हजार कोटी रुपये सिंचन विभागावर खर्च करण्यात आले, पण सिंचन जे झालं ते शून्य पॉईंट एक टक्केच या ठिकाणी झाल्याचा अहवाल जो दोन हजार बारामध्ये आला होता. त्यानंतर म्हणजे तेव्हा पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर ह्या संपूर्ण सिंचनाची श्वेतपत्रिका काढण्यासंदर्भातली भूमिका जी आहे ती मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतली आणि त्यानंतर सिंचन घोटाळा जो आहे तो मुख्यत्वे समोर आला. त्यानंतर एक एक आरोप जे आहेत ते या ठिकाणी होत गेले. खऱ्या अर्थानं जेव्हा आरोप झाले तेव्हा सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा झाल्याचं म्हटलं गेलं, पण एकूण जो खर्च जो आहे तो सत्तर हजार कोटी रुपये झाला. तो संपूर्णच्या संपूर्ण सिंचन घोटाळा त्यात झाला आहे का हा मुद्दा न होता केवळ सिंचन घोटाळ्याचा आरोप या ठिकाणी सत्तर हजार कोटी रुपये करण्यात आला. त्या संदर्भातले पुरावे जे आहेत ते गोळा करण्यात आले आणि त्या जवळपास दोन हजार चौदामध्ये ज्या भाजपाने हे संपूर्ण सिंचन घोटाळा समोर आला आणि जनतेमध्ये निवडणुकांमध्ये हा संपूर्ण घोटाळा समोर आणला आणि त्याचा प्रचार आणि प्रसिद्धी केली गेली आणि त्यानंतर जवळपास दोन हजार चौदामध्ये भाजपाची सत्ता या ठिकाणी आली. खऱ्या अर्थानं भाजपाची सत्ता आल्यानंतर या संपूर्ण सिंचन घोटाळ्याची कागदपत्र असतील, सिंचन घोटाळ्याची संदर्भात अजित पवारांवर जर आरोप झाले असतील, अजित पवार जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई तात्काळ होणं गरजेची होती. पण जवळपास एक वर्षापर्यंत या सिंचन घोटाळ्याच्या संदर्भात कुठलीही माहिती जी आहे ती न्यायालयात दाखल करण्यात आली नाही. पण न्यायालयानं जेव्हा या ठिकाणी फटकारलं की या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी का होत नाही, त्यानंतर दोन हजार सोळामध्ये या चौकशीला सुरुवात झाली आणि पहिला गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला. पहिला गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर काही ठेकेदार असतील, काही अधिकारी असतील यांच्यावर हे संपूर्ण गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आले. पण ज्या मुख्य आरोपी म्हणून अजित पवार आणि सुनील तटकरे यांना या ठिकाणी आरोप जे आहे ते भाजपाकडनं करण्यात आले होते, त्यांच्याविषयी त्यांचा काही संबंध या ठिकाणी आहे का हे मात्र सरकारनं सरकारला विचारून देखील न्यायालयात सरकारने सांगितलं नाही. नक्कीच अजित पवारांना कोणी वाचवलं होतं का, किंवा अजित पवारांकडे अजित पवारांच्या संदर्भातले जे पुरावे आहेत ते या ठिकाणी सरकार देऊ शकलं नाही का? या सगळ्या जर आपण गोष्टी पाहिल्या तर दोन हजार सोळापर्यंत हे न्यायालयानं मागून देखील सरकारनं, विशेषतः B J P sir B J P Shiv Sena सरकारनं या ठिकाणी कुठलेही पुरावे जे आहेत ते अजित पवारांच्या संदर्भात दिले नाही. पण दोन हजार अठरा नंतर दोन हजार अठरामध्ये जेव्हा निवडणुका ज्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी लागू होण्याचं वर्ष जेव्हा जवळ येत होतं तेव्हा सिंचन घोटाळ्याच्या संदर्भात पुन्हा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्यात आणि अजित पवारांचा संबंध असल्याचं सरकारनं न्यायालयात सांगितलं. तोपर्यंत चार वर्ष जे आहेत ते या ठिकाणी संपले होते. त्यानंतर दोन हजार आठ अठराला हे संपूर्ण प्रकरण पुन्हा आलं, तेव्हा देखील सरकारनं या संदर्भातली चौकशी जी आहे तो चौकशी अहवाल न्यायालयात दिला, पण तिथे कुठेही अजित पवारांचा संबंध या ठिकाणी जोडता आला नाही. अधिकारी हे या संदर्भात जबाबदार असल्याचं देखील <clears throat> त्या ए सी बीनं न्यायालयात सांगितलं. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर दोन हजार अठराच्या डिसेंबरमध्येच जवळपास हा संपूर्ण अहवाल जो आहे तो न्यायालयात गेला होता आणि तिथे कुठेही अजित पवार यांचा संबंध या सरकारला जोडता आला नव्हता. आणि दोन हजार एकोणावीसमध्ये जेव्हा संपूर्ण राजकीय नाट्य जे आहे ते आपण जर पाहिलं तर अल्पमतात आलेलं सरकार अजित पवार हे सकाळी भाजपासोबत शपथविधी घेतात आणि त्यानंतर त्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये अजित पवार या संपूर्ण प्रकरणामध्ये अजित पवारांना क्लीन चिट मिळते. ही नक्की क्लीन चिट कशा पद्धतीने मिळते? मग एकूणच अजित पवारांवरचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केवळ राजकीय होता का, किंवा एकूण जो सिंचन घोटाळ्याचा राजकीय वापर जो आहे तो करण्यात आला होता का? अजित पवार यांच्यावर जर आरोप किंवा अजित पवारांच्या संदर्भात जे पुरावे होते तर अजित पवारांना शिक्षा या ठिकाणी का झाली नाही, त्यांना क्लीन चिट का देण्यात आली? या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्यासंदर्भात वापर केला गेला का, त्यांच्यावर दबाव आणला गेला का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता या ठिकाणी समोर येताना आपल्याला दिसतात. नक्की आरोप होतात पण त्याच्यावर पुढे काय होतं हे आता हळूहळू जनतेला देखील जे आहे ते समोर येताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. महाराष्ट्रामध्ये आणखी एक जो भ्रष्टाचाराचं प्रकरण गाजलं होतं ते म्हणजेच राज्यातले जे साखर कारखाने आहेत ते कवडीमोल दराने विकून जवळपास पंचवीस हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जो आहे तो अण्णा हजारे यांनी या ठिकाणी केला होता. यामध्ये जर आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं जे टार्गेटवर होतं ते या ठिकाणी देखील अजित पवार जे शिखर बँकेचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या काळामध्ये हे संपूर्ण प्रकरण घडल्याचं देखील म्हटलं गेलं. अजित पवारांसह जवळपास पंच्याहत्तर वर पंच्याहत्तर जणांवर या संदर्भात घोटाळा झाल्याचा आरोप जो आहे तो ठेवण्यात आला. दोन हजार सोळामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार पंधरामध्ये हे प्रकरण जेव्हा अण्णा हजारेंनी काढलं तेव्हा सरकारनं हे प्रकरण स्वतःजवळ ठेवलं, पण कुठलाही जी कारवाई आहे ती या ठिकाणी होऊ शकली नाही. म्हणून अण्णा हजारेंनी दोन हजार सोळामध्ये एम आर ए पोलीस स्टेशनमध्ये या अजित पवार यांच्यासह जवळपास पंच्याहत्तर जणांवर गुन्हा दाखल केला. यामध्ये असं म्हटलं गेलं की अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिखर बँकेच्या माध्यमातून जे सरकारी साखर कारखाने होते ते जवळपास छत्तीस सहकारी साखर कारखाने जे आहेत ते कवडीमोल दराने विक्री केले आणि त्यामधून जवळपास या साखर कारखान्यांची किंमत जी आहे ते पंचवीस हजार कोटी रुपयांचं नुकसान जे आहे ते राज्य सरकारला सोसावं लागलं. पण जर आपण पाहिलं दोन हजार सोळाला एम आर I police स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाल्यानंतर देखील भाजपाचं सरकार असून देखील जवळपास चार वर्ष याच्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. पण जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये इलेक्शनची सुरुवात झाली त्यावेळी हे संपूर्ण प्रकरण पुन्हा या ठिकाणी चर्चेला आलं. मग जरंडेश्वरचं स्वतंत्र एक प्रकरण जे आहे ते समोर आलं. यामध्ये जरंडेश्वरची जो कारखाना आहे जो साडेचारशे कोटी रुपयांचा कारखाना अतिशय कवडीमोल किमतीमध्ये या ठिकाणी शंभर कोटीला विकला गेला असा एक आरोप जो झाला, त्याची चौकशी जी आहे ती ईडीने देखील केली, त्याचबरोबर आयकर विभागाने देखील केली. आयकर विभागाने शर अजित पवार यांच्यासह त्यांचे कार्यालय असतील, त्यांचे नातेवाईकांचे घरी असतील, अजित पवारांच्या घरी असतील, वारंवार या ठिकाणी धाडी टाकल्या. पण या धाडीमध्ये जे कागदपत्र जप्त झाली, न्यायालयात सादर केली गेली. या सगळ्या जरी गोष्टी आपण पाहिल्या तर न्यायालयात हे प्रकरण गेलं आणि जवळपास एक वर्ष हे संपूर्ण राजकीय गदारोळ जो आहे तो चालूच राहिला. सत्तांतर झालं तरी देखील जे केंद्रीय एजन्सीचा जो ससेमिरा आहे तो अजित पवार पवार यांच्या मागे लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि अखेर गेल्या दोन आठवड्यांपूर्वीच जरंडेश्वरची जी मालमत्ता ताब्यात घेण्यात आली होती ती संपूर्ण मालमत्ता आयकर विभागानं जी आहे ती पुन्हा अजित पवार यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी सुपूर्द केलेली आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच मग जर संपूर्ण घोटाळे या ठिकाणी आरोप जे झालेत त्या संदर्भातले पुरावे जे आहेत ते किरीट सोमय्या असतील किंवा भाजपच्या नेत्यांनी या ठिकाणी समोर आणले तर नक्कीच या पुराव्यांचं झालं काय किंवा नक्की हे पुरावे खरे होते का? जर पुरावे खरे नसतील तर अजित पवार किंवा इतर जे नेते आहेत त्यांच्यावर जी कारवाई ती का होऊ शकली नाही, हे अनेक प्रश्न जे आहेत ते समोर येतात. आणि नक्कीच या प्रकरणांचं खऱ्या अर्थाने होतं काय की केवळ याचा राजकीय वापर होतो. जर असे मोठे प्रकरणांचे पुरावे समोर आले, ते पुरावे न्यायालयात का टिकू शकले नाहीत, की नक्कीच हे पुरावे होते का की केवळ राजकीय आरोप प्रत्यारोपांची किंवा राजकीय पोळी भाजण्याचा हा संपूर्ण प्रकार होता, या सगळ्यांची उत्तरं जी आहेत ती या ठिकाणी जनतेला द्यावी लागणार आहेत. महाराष्ट्रात आणखी एक असंच जे राजकीय ईडीचं प्रकरण आहे ते आपण जर पाहिलं तर ते नव नवाब मलिक यांचं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. जवळपास दाऊद इब्राहिमची मालमत्ता जी आहे ती नवाब मलिक यांच्या नावावर असल्याचं हे प्रकरण आहे. दाऊद इब्राहिमची जवळपास साडेतीनशे कोटी रुपयांची मालमत्ता हे हसीना पारकर जे दाऊद इब्राहिमची नातेवाईक आहे त्यांची ही संपूर्ण मालकीची मालमत्ता जी आहे ती विक्री लिलावात न्यायालयाने काढली आणि जवळपास साडेतीन कोटी रुपयांना ही नवाब मलिक यांनी घेतली. पण हे साडेतीन कोटी रुपये जेव्हा न्यायालयात जमा करण्यात आले त्यामध्ये नवाब मलिक यांचा वाटा जो आहे तो फक्त पंधरा लाख असताना देखील ही संपूर्ण मालमत्ता नवाब मलिक यांच्या मालकीची कशी झाली, हा संपूर्ण व्यवहार जो झाला त्यामध्ये खोटे भाडेकरू जे आहेत ते उभे करण्यात आले आहेत का, हा तपासाचा भाग जो आहे तो ईडीने या ठिकाणी केला. आणि या संपूर्ण चौकशीमध्ये काही ट्रान्झॅक्शन जे आहेत ते आंतरराष्ट्रीय स्तरावरनं झालेत का याची चौकशी देखील ईडीच्या ईडीनं हे संपूर्ण चौकशीची मागणी केली आणि त्या सं ती चौकशी ची मागणी केल्यानंतर ईडी ईडीने नवाब मलिक यांना ताब्यात घेतलं आणि जवळपास आता आठ महिने जे आहेत ते नवाब मलिक हे कारागृहात आहेत. पण अजूनही जे मोठे पुरावे असतील किंवा जे ट्रान्झॅक्शन झाल्याचा आरोप जो आहे तो नवाब मलिकांवर करण्यात आला होता त्याचे कुठलेही मोठे पुरावे जे आहेत ते ईडी अजूनही सादर करू शकले नाही. आज जरी नवाब मलिक हे कारागृहात असले तरी आपण जर त्यांच्याच जे जावयाचं जे प्रकरण आपण जर पाहिलं तर एन सी बीने त्यांच्या जावयाला कारा अटक केली आणि हे कारागृहात त्यांना ठेवलं. आणि जेव्हा नवाब मलिक न्यायालयामध्ये हे संपूर्ण प्रकरण लढले तेव्हा जावयाची संदर्भात कुठलेही पुरावे जे आहेत ते एन सी बी किंवा ई डी या ठिकाणी सादर करू शकले नाही, त्यामुळे त्यांच्या जावयाची सुटका देखील करण्यात आली होती. त्याच पद्धतीने ही हा हा जो गुन्हा आहे तो नवाब मलिक यांच्यावर लादण्यात आला आहे का असा आरोप देखील त्यावेळी झाला. आणि या संदर्भात न्यायालयीन लढा जो आहे तो नवाब मलिक अजूनही देत आहेत. कदाचित या प्रकरणामध्ये पुढे काय होईल, पण ज्या पद्धतीनं नवाब मलिक यांच्या जावयाची सुटका किंवा त्यांच्या संदर्भातले मोठे गंभीर आरोप होऊन देखील त्यांच्या संदर्भातले कुठलाही पुरावे जे आहेत ती ईडी असेल, सी बी आय असेल किंवा एन सी बी असेल ते सादर करू शकली नाही नव्हती आणि त्यांना अखेर नवाब मलिक यांच्या जावयाला या ठिकाणी सोड सोडावं लागलं. त्यानंतर नवाब मलिक यांना ताब्यात घेतलं गेलं. तर नवाब मलिक यांचा देखील याच धर्तीवर जो आहे तो न्यायालयात लढा जो आहे तो सुरू आहे. पण नक्कीच कुठेतरी नवाब मलिक यांची अटक जी आहे ती राजकीय सूडबुद्धीने झाली आहे का, कारण नवाब मलिक यांनी ज्या पद्धतीनं एकूण बी जे पीच्या विरोधात किल्ला लढवला, बी जे पीच्या नेत्यांच्या विरोधात किल्ला लढवला किंवा थेट एन सी बी आणि ईडीला ईडी कार्यभार जो आहे त्याला अंगावर घेतलं आणि ईडी आणि सी बी आय असेल, एन सी बी असेल, कशा पद्धतीने सूडबुद्धीने कारवाई करते हे सर्वांसमोर आणलं. त्यामुळे नवाब मलिक यांना या ठिकाणी अटक झाली का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते त्यावेळी विचारले गेले. जेव्हा नवाब मलिक यांच्या संदर्भातली जी खटला आहे त्याचं पुढे काय होतं, नवाब मलिक यांच्यावर एकूण हे संपूर्ण प्रकरणामध्ये कारवाई होते का किंवा त्यांना जामीन मिळतो का हे लवकर या ठिकाणी समजेल. पण कुठेतरी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो राजकीय सूडबुद्धीने ईडीच्या माध्यमातून चालवला गेला का, हा देखील जो प्रश्न आहे तो नागरिकांच्या मनामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर अनेक या प्रकरणं समोर आणली गेली, त्याच्यावर राजकारण झालं, निवडणुका लढल्या गेल्या, जे मोठे नेते आहेत त्यांच्यावर आरोप झालेत, हजारो कोटींचे आरोप झालेत, पण नक्की त्या आरोपांमधून हे जे नेते आहेत ते जामिनावर सुटले असतील, काही निर्दोष मुक्तता झाली असतील, नक्कीच मग हे आरोप का करण्यात आले किंवा राजकीय आरोप केले गेले का? जर पुरावे होते तर मग ते पुरावे या केंद्राच्या इतक्या मोठ्या एजन्सीसमोर का हे पुरावे ग्राह्य धरता आले नाही किंवा हे ख का हे पुरावे खरे ठरले नाहीत? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता लोकांसमोर येणं अत्यंत गरजेचं झालं आहे. आणि कदाचित केवळ राजकीय आरोप करायचे आणि राजकारण या ठिकाणी संपूर्ण राजकारणचा नेरेटिव्ह जो आहे तो या ठिकाणी समोर आणायचा आणि त्यानंतर दबावाचं राजकारण करायचं आणि राजकीय सेटलमेंट या संपूर्ण प्रकरणांमागे झाल्या आहेत का हे देखील आता जनतेसमोर येणं अत्यंत गरजेचं झालं आहे.